छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिका यामध्ये आमचे मित्र 19 ड मध्ये सतिंदर मनमोहन सिंग ओबराय तसेच नवीन ओबराय यांची निशाणी आहे तुतारी पकडलेला माणूस. या निशाणीवर सर्व समाज बांधवांनी तसेच आमच्या सकल धनगर मल्हार सेनेचा आम्ही बिनशर्त या ठिकाणी भाऊला पाठिंबा देत आहोत. आज आम्ही सांगू शकतोय की जे आमचे मोठे सेठ होते मनमोहन सिंग, हे सर्व समाजाला या ठिकाणी घेऊन जात होते. आज त्यांच्या पाठीमागे सर्व समाज हा ठामपणे उभा आहे आणि हीच एक निवडणूक आपल्याला भाऊच्या रूपाने या ठिकाणी नगरसेवक आपल्याला या महानगरपालिकेमध्ये पाठवायचा आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय की आमचे भाऊ या ठिकाणी नगरसेवक म्हणून ते जाव आणि सर्वांनी तुतारी पकडलेला माणूस याच्यावर निशाणीवर शिक्का मारून भाऊला विजयी करा. जय हिंद, जय मल्हार.
बॅनर
हा
नाही, सोबत पॅनल बोला.
पॅनल हा, तसेच शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसचे जे पॅनल आहे त्या सर्व पॅनलचे सर्व उमेदवार रणजित सिंग शामराव दाभाडे, स्वाती देवराव रत्नपारखी, सुजाता संतोष गायकवाड आणि भाऊ सतिंदर मनमोहन सिंग ओबराय या सर्वांना विजयी करून सर्वांनी मशाल व तुतारी पकडलेला माणूस याच्यावरती सर्वांनी चिन्हाला मतदान करा. जय हिंद, जय मल्हार.
शहराचे कोणते मोठे प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत?
प्रलंबित राहिलेले प्रश्न.
शहरांचा सर्वात मोठा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आणि दुसरा प्रश्न आहे घनकचऱ्याचा प्रश्न आणि तिसरा प्रश्न आहे की आज जे वाढत चाललेली आहे रस्त्याची पार्किंगची व्यवस्था आहे. या माध्यमातून भाऊला मीच विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये आपण या सर्व मुद्द्यावरती काम करावं. गोरगरीब जनतेचे प्रश्न असतील, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न असतील, या प्रश्नावरती त्यांनी सर्व ठिकाणी सर्व समाज बांधवाचे काम करावे. तशीच महिलांचे पण सुद्धा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे, या सर्व प्रश्नावरती भाऊने तिथं आवाज उठवावा, हीच आमची एक ईश्वरचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
नवीन भैया तुम आगे बढ़ो,
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं,
नवीन भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय मल्हार,
एकट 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 एकट.
जय मल्हार.
ओके, एकदम बढिया.
तीन मशाल, एक तुतारी, तीन मशाल, तीन मशाल,
एक तुतारी, एक तुतारी. काय?